नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवाळीच्या सणासमयी महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची गर्दी वाढत असताना वेण्णा लेकमध्ये काही पर्यटक भरकटले. वेण्णा तलावात स्पीडबोटने खोलवर भटकताना जंगली भागात गेलेल्या या पर्यटकांना महापालिकेच्या मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी स्वतः बचाव पथकासह बोटीतून शोध घेत सुटका केली. दिवाळीच्या सुट्ट्या आणि जोडून आलेल्या शनिवार रविवार महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. या गर्दीत वेण्णा लेक हा प्रमुख आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. काही पर्यटक स्पीड बोट घेऊन वेण्णा तलावाच्या आतील भागात फिरत होते, तेव्हा हवामान आणि तलावातील प्रवाहामुळे बोट भरकटली. पर्यटकांनी मार्ग चुकल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी तातडीने नियंत्रण कक्षाकडे मदत मागितली. त्यावेळी महापालिकेचे मुख्याधिकारी योगेश पाटील परिसरात होते. त्यांनी बचाव पथकासह बोटीने हरवलेल्या पर्यटकांचा शोध घेऊन त्यांना तलावाच्या काठावर सुरक्षित आणले. पर्यटकांनी सुटकेचा निश्वास सोडत मुख्याधिकारी पाटील आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी सर्व पर्यटकांना वेण्णा तलावातील ठरलेल्या सुरक्षित क्षेत्रांमध्ये नौका विहार करण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी असेही सांगितले की पर्यटकांनी तलावाच्या खोल आणि जंगली भागांमध्ये जाऊ नये, कारण तेथे हवामान आणि जलप्रवाह वेगळा असू शकतो, ज्यामुळे अशा अपघातांची शक्यता वाढते. दिवाळीच्या सणानिमित्त देशभरातून महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची संख्या वाढली असून वेण्णा बोट क्लबला पर्यटक मोठ्या प्रमाणात भेट देत आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.